हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
World. वर्ल्डचा मराठीत अर्थ विश्व, दुनिया, जग, जगत, आपल्या भोवतालचे जग, लोकांचा अनुभव, माणसांचे जग, माणसांचा अनुभव, जागतिक, आंतरराष्ट्रीय, मानवजात, समाज किंवा जीवसृष्टी असणारा ग्रह होत आहे. वर्ल्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is famous all over the world. दुसरा वाक्य आहे, Her family is her world. तिसरा वाक्य आहे, I am all alone in this world. चौथा वाक्य आहे, What are the seven wonders of the world?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.